अमरावती जिल्ह्यातील गावागावात मतदान जनजागृतीसाठी एकाच दिवशी गावफेरी काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी हातात मतदार जनजागृतीचे बॅनर व स्लोगनचे फलक घेऊन फेरीत सहभाग नोंदविला. लोकशाहीचा मंत्र खरा, चला चला मतदान करा या घोषणांनी सारा आसमंत दुमदुमला. गावफेरीत जिल्हा परिषद व खाजगी माध्यमांच्या शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी, नागरिकांसह पिंक फोर्सचे सदस्य सहभागी झाले होते.
अमरावती जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी स्वीप अंतर्गत विविध उपक्रम राबविण्यात येत असून त्याद्वारे मतदान जनजागृती करण्यात येत आहे. या उपक्रमामध्ये आणखी भर टाकून एक नवीन उपक्रम म्हणून गाव फेरी हा उपक्रम संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये सहा एप्रिलला एकाच दिवशी राबविण्यात आला. यावेळी गाव पातळीवरील पिंक फोर्समधील बी एल ओ, ग्रामसेवक, तलाठी, शिक्षक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, महिला बचत गटाच्या प्रमुख, आरोग्य सेविका या सदस्यांसह महाविद्यालयीन, हायस्कूल व प्राथमिक शाळेतील विद्यार्थी व गावातील नागरिक यावेळी सहभागी झाले होते. गावफेरीत विद्यार्थ्यांनी हातात मतदार जनजागृतीबाबतचे बॅनर, स्लोगन, फलकांसह लोकशाहीचा मंत्र खरा, चला चला मतदान करा अशा घोषणा देत गावातून फेरी काढण्यात आली. त्यांच्या घोषणांनी सारा आसमंत दुमदुमला होता. यावेळी ठिकठिकाणी नागरिकांना मतदान करण्याकरिता मतदानाचे लोकशाहीचे महत्त्व पटवून देऊन मतदानाकरिता प्रोत्साहित करण्यात आले. जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा स्वीप नोडल अधिकारी डॉक्टर कैलास घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका नोडल अधिकारी यांच्या सूचनेनुसार गावफेरी गावागावात यशस्वी करण्यासाठी तालुका स्वीप कक्षाचे सदस्यांसह विविध गावातील सर्व माध्यमांच्या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, पिंक फोर्सच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.